हॅलो, कसे आहात तुम्ही? जय महाराष्ट्र. तर आता संध्याकाळचे 5 वाजले आहे आणि साहिल विराज गेले आहे. त्याच दिवशी हा संध्याकाळी मी ब्लॉग शूट केला होता. तर इतक्या दिवस माझा ब्लॉग का नाही आला ते मी तुम्हाला सांगते व्हिडिओमध्ये. आणि ही जी बेडशीट आहे ना, अर्बन स्पेस ब्रँडची आहे आणि मला आली आहे मिंत्राकडनं. म्हणजे ही इतकी सुंदर बेडशीट आहे ना, मलमल कॉटन म्हणतात ना, एकदम सॉफ्ट कॉटन तशी आहे. मी याची लिंक या व्हिडिओच्या खाली दिलेली आहे. आणि कलर तर इतका सुंदर आहे ना ह्याचा, मी ही टाकते बघा तुम्ही, इतकी छान त्याच्यावर असं थंड वाटत होतं मस्तपैकी झोपतानासुद्धा, इतकं छान बेडशीट आहे, एकदम सॉफ्ट. तर लिंक दिली आहे, तिकडे तुम्ही बाय करा, ठीक आहे. आणि तर चला मग आता व्हिडिओला मी सुरुवात करते. इतक्या दिवस व्हिडिओ नाही आला कारण की माझे मुलं गेले, त्याच्यानंतर मला काही व्हिडिओ टाकायला जमलं नाही. मी छोटे व्हिडिओ टाकते आहे, मिनी vlog, की मी माझी अपडेट देते तुम्हाला काय चाललं आहे काय नाही, ठीक आहे. त्यानंतर लाडू खूप रडली. इकडे सगळ्या त्यांच्या बॅगा होत्या, त्या बॅगा सगळ्या गेल्या आणि घर इतकं सुनं सुनं वाटत होतं ना घरामध्ये पोरं गेल्यानंतर, अजिबात करमत नव्हतं. इकडे बघा लाडू कशी रडतीये संध्याकाळी पण बघा. ऐ ऐ ऐ, ऐसे नहीं करते बेटा, प्लीज प्लीज. ऐसे करोगी? ऐसे नहीं करोगी. हिचे कपडे चेंज केले, हिला फ्रेश केलं, हिला सारखी रडतीये. <laughs> ग बाई माझ्या नव्या उषा ग, अगं मैं, अरे मैंने नया नया पहना है बेटा, ऐसे मत करो. अरे अरे ये करके क्या होने वाला है? सर दादा आने वाला है, आने वाला है दादा. ऐसा करोगी तो अभी दादा नहीं आएगा. तुम ऐसा करोगे ना दादा नहीं आएगा, इतना रोगी तो नहीं आएगा. हॅलो, कसे आहात तुम्ही? जय महाराष्ट्र. तर आता रात्रीचे 8 वाजले आहे आणि साहिल विराज गेले त्या दिवशी रात्री हा ब्लॉग सुरू करते आणि आता जस्ट ते पोहोचले आहे. लाडू खूप त्रास देते, खूप त्रास देते. तर माझे मिस्टर म्हणले आता काही स्वयंपाक करू नको, चल तुला मी उत्तप्पा खाऊ घालतो, बाहेर जाऊ. तर मी आम्ही चाललो आहे, पण लाडूला आता आम्ही निघालो आहे डोसा खायला लाडूला घेऊन. ठीक आहे, चला चल लाडू, चलिये चलिये चलिये. तर इकडे मी घेतला आहे उत्तप्पा, पप्पांनी घेतला आहे मसाला डोसा. लाडू को डोसा दीजिए ना,
खा रही
खाओ बेटा,
ले लो, डायरेक्ट खाओ, किसी में डुबा के मत खाओ, इसी तरह खाओ। कुरकुर खाओ, कुरकुर खाओ, डुबाओ डुबाओ नहीं किसी में।
खाओ ना बेटा. नाही बेटा. आम्ही घेतली आहे कॉफी, हे बघा. <laughs> लीजिए पप्पा. तर आता सुरू होतं आहे दुसऱ्या दिवशीचा डे 2 व्हिडिओ आणि आम्ही आता इथे निघालो आहे लाडूला घेऊन शाळेत. लाडूचे ॲडमिशन झाले नव्हते तर आई आणि मी गेले होते, ते तुम्हाला पुढे बघायला भेटेलच. तर मग आज पप्पांना घेऊन चालले आहे मी त्या स्कूलला जे मला आवडले आहे. तर चला.
शुभ सकाळ, कशा तुम्ही जय महाराष्ट्र.
हां, आता ना लाडूचं ॲडमिशन झालेलं आहे. तर मी आणि आई गेले होते ना, ॲडमिशन झालं आहे. आता पप्पांना घेऊन चालले आहे स्कूल दाखवायला आणि लाडू आता उद्यापासून जाणार आहे स्कूलला. आणि खूप छान स्कूल आहे लाडू.
नाही. नाही.
अरे वहाँ पे बहुत अच्छा है, चलो आपको दिखाती हूँ, वीडियो में भी दिखाती हूँ मैं सबको. चलिए, तर राहा व्हिडिओमध्ये. हां, चला मी दाखवते तुम्हाला सर्व काही. चला. हॅलो, कसे आहात तुम्ही? जय महाराष्ट्र. तर आता सकाळचे 10 वाजले आहे आणि मी झाले आहे रेडी, लाडू पण झाले आहे रेडी आणि आम्ही चाललो आहे लाडूच्या स्कूलला. तर म्हणजे 2-3 दिवसापूर्वी आई होती ना, तर मी आईला घेऊन गेले होते, 1-2 स्कूल बघून पण आले होते, पण मी काही व्हिडिओ टाकला नाही. तर तो व्हिडिओ मी टाकते पुढे, तुम्हाला दाखवते मी. कारण की मला एका ताईची अशी कमेंट होती की तुम्ही शाळेचं मनावर घेत नाही, लाडूला शाळा बघा, ते सगळं तुम्ही बघा, म्हणजे लक्ष देत नाही. असं नाही आहे, माझ्या डोक्यामध्ये सगळ्या गोष्टी असतात बरं का. पण कसं ना, दिवाळी होती आणि दिवाळीच्या सुट्ट्या होत्या आत्ता सध्या, त्याच्यामुळं मग आम्ही म्हटलं आता हे सगळेजण गेले का मग लाडूला सोमवारपासून शाळेत पाठवूया. तर आजच सोमवार आहे. तर आता मी शाळा बघितलेली आहे, पण माझ्या मिस्टरांनी नाही बघितली ना, मग मी त्यांना घेऊन चालले आहे आता दाखवायला. आणि उद्यापासून लाडू रेग्युलर शाळेत जाणार आणि आज तिचं ॲडमिशन कन्फर्म होणार. आणि आई होती ना तेव्हा आईला घेऊन मी ऑटोने गेले होते. तुम्हाला पुढे व्हिडिओ बघा, मी खोटं नाही बोलत, तुम्ही व्हिडिओ बघा पुढे शाळेचा, मग मी तुमच्याशी बोलते. तर आई असताना आहे ना, आम्ही 2-3 शाळा बघून आलो होतो, पण शाळा इतक्या लांब लांब घरापासून, मला तिला पोहोचवणं आणणं हे मला करायचं आहे, ते पॉसिबल झालं नसतं. गाड्या खूप गर्दी असते रस्त्याला, गाडीवर जायचं घेऊन यायचं. तर ही शाळा मला आवडली होती बरं का, खूप छान शाळा होती. पण बघा ना किती जंगलामध्ये, इतक्या लांब लांब आम्ही 2-3 ठिकाणी शाळा फिरलो आहे आई असताना. मग मला ही जी शाळा आहे ना, ही आता बघा ही दिसती समोर, ही मला आवडली आहे आणि ही अगदी माझ्या घराच्या जवळ आहे. त्याच्यामुळे मी ही शाळा फायनल केली होती. म्हटलं एकदा माझ्या मिस्टरांना दाखवून घ्यावा ही शाळा आणि मग ॲडमिशन कन्फर्म करावा. खूप छान शाळा होती ही आणि एकदम घराच्या जवळ होती. तर 3 ठिकाणी आम्ही 3 शाळा बघितल्या. इतक्या लांब आहे ना, आई म्हणते बापरे एवढ्या लांब शाळा, खूप लांब आहे शाळा, आता कसं होईल काय होईल माहीत नाही. तर बघितलं का व्हिडिओ? तर आई असताना मी गेली होती, 1-2 शाळा बघून पण आली आहे मी आता मध्यंतरी. माझ्या डोक्यामध्ये असतं की मला काय करायचं आहे काय नाही हे सगळं असतं, पण कसं आहे ना, सुट्ट्यांमुळे मी थोडंसं थांबले होते. आणि आता चालले आहे ना ज्या शाळेमध्ये, तिथे माझ्या मिस्टरांनी नाही बघितली, त्यांना एकदा दाखवायला पाहिजे ना शाळा कशी आहे, फीस काय आहे, सगळ्या गोष्टी. तर चला, दूधवाला आला होता, मला वाटलं कोण आलं. तर ठीक आहे चला, माझे मिस्टर गेले आहे खाली पार्किंगला, गाडी आहे ना, अहो पार्किंग इतकी लांब आहे ना, आम्हाला ते गाडी आमची युजच नाही आहे, इतकी लांब पार्किंग आहे ना, चालत जावं लागतं ती गाडी घ्यायला. त्याच्यामुळे मी ऑटोनीच जाते कुठं पण जायचं असलं का. तर आता ते म्हटले मी गाडी घेऊन येतो, ते गेले आहेत आणि ते आले का मग चला आता आपण जाऊया. मला म्हटले तू खाली लिफ्ट जवळ येऊन थांब. तर चला राहा व्हिडिओमध्ये, ठीक आहे. आ गई लाडो गाडी लेके.
तर इथे आम्ही शाळेमध्ये आलो. ॲडमिशन कन्फर्म झालं आहे. लाडूला पण शाळा खूप आवडली आणि मिस्टरांना पण शाळा खूप आवडली. लाडू थोडा वेळ खेळली आहे आणि याच्यापुढे सुरू होते डे 3, लाडूच्या शाळेचा पहिला दिवस. लीजिए आपका बॅग. हाँ, चलिए हम लगा देते आपको.
Thank you, thank you, thank you.
ही लाडूची बॅग.
चश्मा भी लगी लेती हूँ ना.
हां, लाडूचा आज शाळेचा पहिला दिवस आहे. लाडूची शाळा सकाळी 10 वाजता असते आणि माझ्याकडे ह्या मावशी येतात 8:30ला. ते एक मला टायमिंग बरोबर सेट झालेला आहे. तर मावशी आल्या आहे, झाडून पुसून घेतलं आहे, भांडे पण घासत आहे. एकच टाईम येतात सकाळी फक्त. आणि मला इकडं आल्यानंतर इतक्या छान ह्या कामवाल्या मावशी भेटलेल्या आहे ना, खूप चांगल्या आहे आणि घर पण खूप स्वच्छ वगैरे आवरतात. तर आता चला आपण शाळेत जाऊया लाडूला घेऊन.
हेलो, शुभ सकाळ, कैसा हो तुम्ही? जय महाराष्ट्र.
लाडू कहाँ जा रही है?
स्कूल.
स्कूल जा रही है ना?
हाँ, और पापा भी.
पापा भी.
हाँ.
आम्हाला म्हणती तुम्ही तिथंच बसा शाळेमध्ये. ठीक आहे, आम्ही पण बसू. इकडे बघा लाडू आली कशी दिसते बघा. चला चलिए, शूज पण आते आपको. आता सध्या तिला ड्रेस नाही भेटला स्कूलचा, तर मी तिला घरातलाच ड्रेस घातला आहे. आज लाडूचा फर्स्ट डे हो की नाही लाडू?
हाँ.
हां, धूळ धूळ लागते बेटा, चष्मा पण हो धूळ लागते. शूज पण आते हो लाडो. इतके धूळ आहे रस्त्याला. आम्ही काल गेलो आणि आमच्या डोळ्यात पूर्ण माती गेली, म्हणून आम्ही सर्वांनी जी ग्राउंड.
अरे, मेरा चश्मा ही छूट गया.
हां, प्रीती जिंटा.
जिटे जिटे
अगं बाई, पप्पा म्हणताय प्रीती जिंटाला दिसते लाडू.
गाड़ी का
कमेंट करून सांगा कशी दिसते. हा, प्रीती जिंटा हिरोईन आहे.
मतलब
Pretty woman.
Preeti Zinta heroine आहे, तशी दिसते तू आज. <laughs>
वो टीचर.
बैठो गाड़ी पे.
अरे यार, इसका
लो.
तो आल्यापासून लय शांत आहे.
इसका चश्मा ले लो.
चश्मा लो, बैग, ये बॉटल दो.
चलिए.
बॉटल लो, गले में डालो ना बॉटल बेटा. तर आता लाडू गेली शाळेत आणि आज रडली नाही शाळेत लाडू, मस्त जाऊन बसली.
तो आने के बाद मालूम चला.
<laughs> आता आजचा पहिला दिवस आहे, कल पता चलेगा.
उसका ना वो ये लेना होगा,
हाँ. क्या? चलिए.
मिटाने वाला.
हाँ.
वो नहीं था उसके पास.
बघू. तर दुपारचे 2 वाजले आहे. लाडूला जेवण घातलं आणि ती आता आराम करते आहे. आणि मी इकडे 2 वाजताची अपॉइंटमेंट घेतली होती बाथरूम वॉश करण्यासाठी. आणि हे आता एक नवीन ॲप आलेलं आहे. ते ॲप मी तुम्हाला सांगू नाही शकत, पण इतकं छान त्यांनी वॉशरूम दोन्ही माझे क्लिनिंग केले आहे. कॉमन वॉशरूम झाले आहे आता इकडे आणि आता हे माझे बेडरूमचे वॉशरूम यांनी क्लीन केले आहे. पण खूप छान त्यांनी क्लीन केलेले आहे. इकडे बघा, ते गेले आहे आणि आता इकडे बघा, इतके म्हणजे दरवाजेसुद्धा त्यांनी क्लीन केले आहे आणि खूप छानपैकी त्यांनी हे सगळं 1 तासामध्ये दोन्ही वॉशरूम माझे क्लीन करून दिले आहे. तर आता ते इकडे गेले आहे. त्यांचा टायमिंग होता 1 तासाचा, तर 1 तास झाला आहे. हॅलो, आहे का व्हिडिओमध्ये?
तर 2-3 ताईचे मेसेज आले मला, म्हणजे मला फोनवर पण मेसेज आहे की ताई तू लाँग व्हिडिओ बंद केले का टाकायचे? तर नाही, बंद नाही केले. मी ना माझ्या थोडंसं टेन्शनमध्ये आहे, त्याच्यामुळं मी एडिट कसे ना एडिट करावं लागतं व्हिडिओ ना. आणि इतक्या दिवसाचे व्हिडिओ तुम्ही बघितले आहे, इतके दिवस मी काय केलं काय नाही सगळ्या गोष्टी मी तुमच्यासोबत शेअर केलेल्या आहे. पार्ट 2 म्हणजे डे 1 2 3 असा हा सगळा मी तुम्ही बघितलंच आहे. आणि साहिल तुम्ही थंबनेल बघितला असेल, साहिल आला का नाही आला, तर साहिल नाही आलेला. आज 7 तारीख आहे आणि माझी बहीण तिची मुलगी आली ना, तिला पोहोचवायला गावाला गेलेली आहे. पण ॲक्च्युली काय झालं ना, आज सकाळी 7 वाजता आज साहिल घरातून बाहेर गेलेला आहे आणि त्याचा फोन बंद आहे. फोनच म्हणजे आईने त्याला बऱ्याच वेळा फोन लावला आणि मला आईने सकाळी 10 वाजता सांगितलं की अगं साहिलचा फोन बंद आहे आणि तो सकाळी 7लाच निघून गेलेला आहे कुठं. तर माझी बहीण जायची म्हणून नाही, कारण की मीच साहिलला म्हणलं होतं की तू सध्या मावशी येणार आहे तर तू मावशीबरोबर तू येऊ नको, हे मीच त्याला सांगितलं होतं. तो काय ती जायची म्हणून तो निघून गेला असं काही नाही, पण तो का निघून गेला आणि कुठे निघून गेला माहीत नाही आम्हाला. मग मी विराजला फोन केला की विराज म्हटलं असं असं आहे म्हटलं आता बघा ना, मी हा पोस्ट करते संध्याकाळी 8 वाजले आता. मी आत्तापर्यंत मी सकाळपासून इतके फोन लावले आणि त्याच्या प्रत्येक मित्राला मी फोन लावलेला आहे की साहिल आला का, साहिल भेटला का, तर सगळे म्हणले की नाही. पण हो, सकाळी जेव्हा 7 वाजता तो घराच्या बाहेर गेला ना, तर त्याला कोणतरी मित्र आला होता घ्यायला, तो झोपलेला होता. आई म्हटली उठला तसेच ते अंथरुणं उचलले, फेकले आणि तो हातपाय धुतला आणि निघून गेला. तर फोन बंद आहे ना, व्हॉट्सअपला पण फोन लावले बरेच, मोबाईलला पण लावले, फोनही लागत नाही आहे, कुठं गेला काहीच माहिती नाही आहे. आणि मग काय करू मला पण काही समजाना. तर आता बघू आज रात्रीपर्यंत वाट बघूया, फोन लागतो का नाही, म्हणजे काय होतं काय नाही ते मला मी अपडेट देईलच काय झालं काय नाही. तर बघू आता मला पण काय बोलावं काही सुचत नाही आहे. आणि होता व्हिडिओ म्हणजे 2-3 दिवसाचा माझ्या फोनमध्ये, मला 2-4 ताईंनी विचारलं की एवढे दिवस व्हिडिओ नाही आला, म्हणून मी तो व्हिडिओ पूर्ण तुमच्यासोबत मी शेअर केला आहे की इतके दिवस काय झालं. आणि आजच सकाळी मला हे टेन्शन झालं आहे. कालच साहिलशी माझं बोलणं झालं होतं की काल नाही परवा पण माझं बोलणं झालं होतं की त्याला म्हणलं अरे तुझा बायोडाटा मला पाठवून दे पूर्ण, नाही का टायपिंग वगैरे करून मला पाठव, मला लागतोय. तर तो कशासाठी मी तुम्हाला सांगेलच नंतर. तर त्याने ते पण मला पाठवलं करून, गेला झेरॉक्सवाल्याकडं, त्याने मला करून पाठवलं बायोडाटा आणि मला व्हॉट्सअपला पाठवलं त्यांनी काल, फोन नाही केला काय नाही. आणि आज सकाळी सकाळी तो 7 वाजता गेला. तर आणि हो, साहिलला मी का नको येऊ बोलले इकडे बहिणीबरोबर, तर ते तुम्हाला मी खूप मोठा विषय तो मी तुम्हाला नंतरच्या व्हिडिओमध्ये सांगल. पण आता फक्त मला एवढंच टेन्शन आहे तो कुठे असेल तर व्यवस्थित राहावा, काय झालं नसावा. मला खूप टेन्शन आहे. हा पोरगा आता असा आहे, रागिष्ट आहे, खूप रागिष्ट झालेला आहे तो. तर माझं मनही लागाना घरामध्ये. मी आत्ताच माझ्या मिस्टरांना म्हटलं, माझ्या पोरांचे लई प्रॉब्लेम झाले म्हटलं, गिंजन म्हणजे हिंदीमध्ये म्हणलं गिंजन हो गई मेरे बच्चों की, आताच त्यांना बोलले. तर मला पण ना काही बंधन आहे, मी प्रत्येक गोष्ट तुम्हाला नाही सांगू शकत. मला काही बंधनं आहेत, त्याच्यामुळं मी ठीक आहे, असो. बघू आज रात्रीपर्यंत आपण वाट बघू आणि मग मी तुम्हाला सांगेल काय झालं काय नाही. ठीक आहे, चला मग बाय.